रत्नागिरी जिल्ह्यात हेपॅटिस BCD जनजागृती पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या दरम्यान जिल्ह्यात जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. आज 1 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामध्ये विविध संस्था, त्याचबरोबर NSS, NCC, scout गाईडचे विद्यार्थी कृतिशील सहभाग घेणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनी दिली आहे. या जनजागृतीपर प्रभात फेरीत रत्नागिरीतील विविध संस्थांबरोबरच नर्सिंग कॉलेज व शिर्के प्रशालेचे स्काउट गाईड विभागाचे झांज व ढोल पथक सहभागी होणार आहे. रॅली दरम्यान विविध माहितीपर पत्रके वाटण्यात येणार असून यामध्ये बॅनर्सचे देखील प्रदर्शन केले जाणार आहे. सदर कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध उच्चपदस्थ प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमांतर्गत हाय रिस्क डिसीज असलेल्या रुग्णांची विशेष तपासणी करण्यात येणार आहे. या तपासणीचा लाभ इच्छुकांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर शिरसाट यांनी सिव्हिल सर्जन डॉक्टर जगताप यांच्या वतीने केले.
आपल्या जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हेपॅटायटिस डे आणि हेपॅटायटिस अवेअरनेस पंधरवडा हा आयोजित करण्यात येत आहे. या पंधरवड्यामध्ये आपण विविध ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. काही ॲक्टिव्हिटीज आपल्या सुरू देखील झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपण गर्भवती महिलांची हेपॅटायटिस बीची तपासणी करतो आहे, त्याचप्रमाणे जे हाय रिस्क ग्रुप्स आहेत HIV एड्सच्या अनुषंगाने, जसे ट्रक ड्रायव्हर्स असतात किंवा फिमेल सेक्स वर्कर्स असतात किंवा male to male sex workers असतात, हे जे हाय रिस्क ग्रुप्स आहेत, भटके लोक असतात, यांचे हे हाय रिस्क ग्रुप्स आहेत. या हाय रिस्क ग्रुपची देखील आपण हेपॅटायटिस बीच्या निमित्ताने तपासणी करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त आपण दिनांक 1 ऑगस्ट म्हणजे उद्याच्या दिवशी जिल्हा शासकीय रुग्णालय येथे एक भव्य जनजागृती रॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये विविध विभाग जसे MSCB असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद, त्याचप्रमाणे NSS राष्ट्रीय सेवा योजना आणि इतर विभाग यामध्ये सहभागी होणार आहेत. तर या विभागांना आपण हेपॅटायटिस ए, ई, त्याचप्रमाणे हेपॅटायटिस बी, सी, डी या पाचही आजारांची माहिती देणार आहोत आणि त्याची लक्षणं काय आहेत, ते आजार कसे एकमेकांपासून पसरतात, त्याच्यासाठी काय प्रतिबंधात्मक उपाय केले जाऊ शकतात याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत. मी जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या वतीने जिल्हा शल्य चिकित्सक रत्नागिरी यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना हे कळवळीचे आवाहन करतो की हेपॅटायटिस ए आणि ई हे रोखण्यासाठी आपण स्वच्छ पाण्याचा वापर करावा. पाणी पिताना आपण ते उकळून घ्यावे किंवा फिल्टरचे पाणी प्यावे. उघड्यावरचे खाद्यपदार्थ आपण खाऊ नये, ते टाळावे. त्याचप्रमाणे आपण फळे भाज्या घेत असताना ते त्याचा वापर करत असताना ते धुवून घ्याव्या, भाज्या पूर्णपणे उकळून घ्याव्या, कारण हेपॅटायटिस ए आणि ई हा जलजन्य आणि फूड बॉर्न हा आजार आहे, दूषित पाणी आणि अन्नामुळे हा आजार पसरतो, तर तो आजार आपल्याला होऊ नये त्यामुळे आपण या पावसाळ्याच्या दिवसात ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण शौचालयात गेल्यानंतर हात धुतले पाहिजे आणि जेवण करण्या अगोदर किंवा काही पण खाण्या अगोदर आपण स्वच्छ पाण्याने आणि साबणाने आपण हात धुवून घ्यावे, जेणेकरून हेपॅटायटिस ए आणि ई ची लागण आपल्याला होणार नाही. त्याचप्रमाणे हेपॅटायटिस बी आणि सी हा रक्तजन्य आजार आहे, म्हणजे दूषित रक्तामुळे आणि दूषित बॉडी फ्लुइड्समुळे, म्हणजे लाळ असेल, आपला घाम असेल, याच्यातून आपल्याला हा आजार होऊ शकतो. तर बी आणि सी ची लागण आपल्याला होऊ नये यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी कोणाचेही ब्रश, टूथब्रश किंवा कोणाचेही ब्लेड्स, कोणी वापरलेल्या सुया आपण वापरू नये. आपण जर आपल्याला रक्त चढवायची गरज आहे तर आपण शासनाच्या ऑथोराइज ब्लड बँक मधूनच फक्त आपण रक्त चढवावे. इंजेक्शन किंवा सुया लावताना आपण ती सुई किंवा इंजेक्शन पूर्णपणे निर्जंतुक केलेली आहे की नाही याची खात्री करावी आणि त्याच्यानंतरच आपण हे सगळ्या गोष्टींचा अवलंब करावा, जेणेकरून आपल्याला हेपॅटायटिस बी आणि सी हा होणार नाही. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांनी काळजी घ्यावी. हेपॅटायटिस ए आणि ई हा गंभीर स्वरूपाचा नाही, परंतु बी आणि सी हा गंभीर स्वरूपाचा होऊ शकतो. यामध्ये लिव्हरला कॅन्सर देखील होऊ शकतो आणि पेशंटचा मृत्यू देखील होऊ शकतो. शेवटी एवढंच म्हणेल की prevention is always better than cure.